नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलं असेल, अत्यंत उपयुक्त माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अगदी छोटासा व्हिडिओ हा होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, श्रावण महिन्यामध्ये 16 शृंगाराला खूप महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. त्याचबरोबर अशा काही वस्तू आहेत 3 ज्या आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये घालायचे नाही, कधीच घालायचे नाही. श्रावण महिन्यामध्येच नाही तर कधीसुद्धा सौभाग्य म्हणजे विवाहित स्त्रीने ह्या 3 वस्तू घालायचे नाही. सगळ्यात पहिली येते ती म्हणजे तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे श्रावण महिन्यात घालायचे नसतात. त्याचबरोबर आवर्जून बांगड्यासुद्धा श्रावण महिन्यामध्ये काळ्या कलरच्या घालायच्या नाहीयेत, ह्या नक्की टाळायच्या आहेत तुम्हाला. कारण बघा, काळ्या कलरच्या बांगड्या अशुभ मानल्या जातात, त्यामुळे कधीसुद्धा तुम्हाला घालायचे नाहीयेत. त्याचबरोबर तुम्हाला दुसरी कोणती वस्तू आहे जी घालायची नाही ती म्हणजे पांढऱ्या रंगाचे वस्त्र. आता बऱ्याचदा श्रावण सोमवार असतो आणि बरेच लोक सांगत असतात की पांढरे वस्त्र घाला तुम्ही, पण पांढरे वस्त्र घालायचे आहेत, पण ते कशा पद्धतीचे घालायचे आहेत की जो पण आपण ड्रेस घालत आहे, साडी घालत आहे, त्यावर एखादा कलर दुसरा असावा किंवा एखादी डिझाईन असावी किंवा मग पांढरे पूर्णतः म्हणजे जे की दुसरं काहीच नसतं, ते संपूर्ण पांढरे असतात असे आपल्याला घालायचे नसतात, कारण ते नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात नात्यामध्ये, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणाच्या समस्या जाणवत असतात. त्यामुळे शक्यतोवर पूर्णतः पांढऱ्या कलरचे कपडे तुम्हाला घालायचे नाही. सोमवारी तुम्ही आवर्जून घालू शकता, पण एखादा मग तुम्ही जर वरचं पांढरं कलरचं टॉप घातलं असेल तर त्याच्यामध्ये एखादी डिझाईन असायला हवी किंवा मग खाली जे तुम्ही पॅन्ट घालणार आहात ते ऑरेंज कलरचा असावा किंवा मग दुसऱ्या कोणत्याही कलरचा असावा किंवा डिझाईन असावी त्याच्यावर, अशा पद्धतीने तुम्हाला घालायचं आहे. त्याचबरोबर एक चूक अजून करतात ती म्हणजे तुम्ही पायामध्ये आता ट्रेडिशनल ज्वेलरी आलेली आहे तर पायामध्ये सोन्याचे पैजण काही लेडीज घालत असतात, त्याचबरोबर जोडवे जे आहेत ते सोन्याचे किंवा मग वेगवेगळ्या कलरचे घालत असतात, तर हे चुकून सुद्धा करू नका, याने कुबेर देवाचा अपमान होतो. जर तुम्ही सोन्याचे पैजण घालत असाल, सोन्याचे जोडवे घालत असाल तर कुबेर देवाचा अपमान होतो, त्याच्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. त्यामुळे ह्या चुका करायच्या नाहीये. तर तुम्हाला चांदीच्याच वस्तू पायामध्ये घालायच्या आहेत, बिचवे असू दे, जोडवे असू दे किंवा मग पैजण असू दे, यापैकी कोणतीही गोष्ट तुम्हाला घालायची असेल तर अर्थातच तुम्हाला चांदीचेच घालायचे आहे. पैजण, जोडवे, बिचवे हे अत्यंत शुभ मानले जाते, माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, आपल्या सौभाग्यामध्ये वाढ निर्माण करत असते, त्याच्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही नक्की घाला जर घालत नसाल तर. त्याचबरोबर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की बऱ्याचदा काय होतं की श्रावण महिन्यामध्ये शृंगार करणं हा खूप अशुभ मानण्यात आलेला आहे. हिरव्या कलरच्या बांगड्या घालू शकता तुम्ही, मेहंदी काढू शकता, जे पण सौभाग्याचे तुम्हाला घालायचे आहेत. पद्धतीने अगदी छोटीशी माहिती होती, तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओने. Thank you, धन्यवाद.